नमस्कार, आपण आहे सातारमध्ये. खरं तर सातारा ही ऐतिहासिक अ, ची नगरी म्हणतो आपण. ऐतिहासिक परंपरा आहे साताऱ्याला, एक एक क्रांतीचा वारसा साताऱ्याला आहे. आणि साताऱ्याच्या जवळ असलेलं आपलं हे आपण ज्या ठिकाणी उभं आहे ते आहे औद्योगिक वसाहत. या ठिकाणी एक ते एम I D सीची वसाहत आहे आणि आपण ज्या ठिकाणी उभं आहे अ, ही जागा जुन्या एम I D सीची आहे आणि या ठिकाणी अस्वच्छतेचे ग्रहण सातारा एम I D सीला लागलेलं आहे. अ, या ठिकाणी गणेश चौक परिसराच्या अ, पुढं आल्यानंतर देगावफाटा परिसरामधले ही दृश्य आहेत. आपण या ठिकाणी बघतोय की अक्षरशः पूर्ण रस्त्यावर कचरा अ, हा पडलेला आहे. अस्वच्छतेची घरघर जी आपल्या सातारा एम I D सीला लागली आहे. आज आपण मोठ्या अभिमानानं सांगतोय, सातारा हा क्रांतिकारकांचा ऐतिहासिक जिल्हा आहे, पण औद्योगिक परिस्थिती पाहता आणि ही परिस्थिती अस्वच्छतेची परिस्थिती पाहता आपल्याला आज कॅबिनेट मंत्री, चार कॅबिनेट मंत्री आहेत, पालकमंत्री शंभूराज देसाई आहेत. खरं तर ही परिस्थिती आपल्या सातारची औद्योगिकरणाची जर असेल, अस्वच्छतेपासून बेरोजगारीसुद्धा आहे, अनेक कंपन्या बंद आहेत, हा प्रश्न नंतर आपला पुढचा असेलच, पण अस्वच्छतेचं एवढं प्रमाण सातारमध्ये आहे. अनेक आपण ग्रामस्थ बघतो या ठिकाणी जे चालत आहेत ते अक्षरशः अ, त्यांनी अ, नाकाला आपल्या अ, रुमाल लावून, पदर नाकाला लावून ते चालत आहेत. म्हणजे ही इतकी भयानक अवस्था आपल्याला या ठिकाणी दिसते आणि पूर्ण रस्ता हा अस्वच्छतेनं माखलेला आहे. पूर्ण रस्त्यावर कचरा आणि हा काही एक दोन दिवसाचा नाही आहे, तर बरेच दिवसापासून ह्या या ठिकाणी कचरा हा पडतोय. अ, यातून माणसांना, कर्मचाऱ्यांना इथल्या अ, विविध आजार होऊ शकतात, पण याच्यावर कोणाचंही लक्ष नाही आहे. माणसांना चालताना इथून अतिशय त्रास होतोय, पण याकडे प्रशासनानं अ, लक्ष देणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी यांनी या ठिकाणी लक्ष घालणं गरजेचं आहे. चार अ, मंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, आपल्या साताऱ्यातले चार मंत्री आहेत, पालकमंत्री, सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष घालणं लाहणं गरजेचं आहे. कॅमेरामन सचिन कदमसह Rahul Tate Patil, M I D C Satara.